आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात अवैध गौण खनिज उत्खननाचा पर्दाफाश, तहसीलदारांकडे थेट तक्रार, कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा. जत शहर व परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर गौण खनिज मुरुम व वाळू उत्खननामुळे शासनाची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक होत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला. आंबेडकरनगर जत येथील जागरूक नागरिक श्री सुशील अरुण कांबळे यांनी याबाबत तहसीलदार जत यांच्याकडे सविस्तर लेखी तक्रार दाखल करत प्रशासना महसूल प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी तात्काळ कारवाई न झाल्यास उपोषणाचा मार्ग पत्करण्याचा इशाराही त्यांनी दिला असून या तक्रारीमुळे शहरात खळबळ उडाली आहे. शासनाच्या नियमानुसार गौण खनिज उत्खननासाठी निर्धारित प्रमाणात रॉयल्टी भरणे बंधनकारक असताना काही ठेकेदार व जागा मालकाकडून अत्यल्प रॉयल्टी भरून दहा पटीने अधिक प्रमाणात मुरुम व वाळूचे उत्खनन वाहतूक केली जात असल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आलाय. या प्रकारामुळे शासनाच्या तिजोरीला लाखोंचा फटका बसत असून महसूल विभागाकडून या अवैध व्यवसायाकडे होत असलेले दुर्लक्ष अत्यंत गंभीर असल्याचे श्री कांबळे यांनी नमूद केले आहे. शेगाव रोडवरील सैनिक नगर परिसरात केवळ शंभर ब्रास मुरुमची रॉयल्टी भरून तब्बल एक हजार ते बाराशे ब्रास मुरुमचे बेकायदेशीर उत्खनन करण्यात आल्याचा ठोस आरोप या तक्रारीत करण्यात आला आहे. हा प्रकार म्हणजे थेट शासनाची उघड फसवणूक असल्याचे सांगत संबंधित जागेचे मालक तसेच पोकलँड, जेसीबी, डंपर व ट्रॅक्टर यासारख्या यंत्रसामग्रीवर पंचनामा करून कडक दंडात्मक कारवाई करावी अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. यासोबतच बेकायदेशीर उत्खननामुळे झालेल्या शासनाच्या नुकसानीची तात्काळ दंडासहित वसुली संबंधितांकडून करण्यात यावी अशी स्पष्ट मागणी अर्जात नमूद करण्यात आली आहे. तसेच सदर पंचनामा स्वतःच्या समक्ष व्हावा अशी विनंतीही श्री कांबळे यांनी प्रशासनाकडे केली आहे. या तक्रारीची प्रत माननीय जिल्हाधिकारी सांगली सांगली माननीय उपविभागीय अधिकारी जत यांनाही माहितीसाठी पाठवण्यात आली असून आता या गंभीर प्रकरणावर महसूल प्रशासन कोणती ठोस कारवाई करते याकडे जत शहरासह संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. अवैध गौण खनिज उत्खननावर आळा बसणार का की हा प्रकार पुन्हा एकदा दुर्लक्षित राहणार याची उत्सुकता सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.